नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, के एस Shaikh Sir Education चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज टॅली प्राईम या थेरीमध्ये <clears throat> आपण Purchase voucher entry बघणार आहोत. त्याची शॉर्टकट की काय आहे? F nine. Purchase voucher मध्ये कोणत्या एंट्र्या केल्या जातात? एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेकडून जर आपण उधारीवर किंवा पैसे देऊन जर माल खरेदी केला असेल तर अशा सर्व एंट्री ट्रान्झॅक्शन आपण Purchase voucher यामध्ये करतात. उदाहरणासाठी आपण एक उदाहरण याच्यामध्ये पाहू. Purchase books from Kedar notebook notebook on credit R S ten thousand. आता हा प्रश्न अगोदर समजून घ्यायचा आपल्याला की प्रश्न काय झालाय. Purchase books from Kedar notebook on credit R S दहा हजार. म्हणजे केदार नोटबुक कडून आपण काय केलेले, दहा हजार रुपयाचा माल काय केलाय, उधारीवर खरेदी केला. आता याची एंट्री ह्याच्यामध्ये कशी करायची, मग त्याच्या अगोदर आपल्याला ह्याचे दोन काय करायचे, नेहमीप्रमाणे लेजर अकाउंट क्रिएट करायचे. आता ह्या ट्रान्झॅक्शनचे मग दोन लेजर अकाउंट कसे क्रिएट करतात, तर ट्रान्झॅक्शन काय झालं ते समजून घ्यायचंय. काय झालंय, परचेस आपण खरेदी केलेला आहे. पण एक अकाउंट तुम्ही प्रश्न काय पडतो की काय खरेदी केलं, तर बुक्स खरेदी केलं किंवा परचेस केलं. आणि कोणाकडून केलंय, केदार नोटबुक. कोणाकडून का आला की हे उधारीमध्ये दिलेलं आहे, म्हणून आपण कोणाकडून विषय त्याच्यामध्ये ऍड करतो. तर एक लेजर अकाउंट आपलं कोणतं झालं, परचेस, परचेस अकाउंट. आणि दुसरा कोणाकडून केलंय आपण, केदार नोटबुक. कोणाकडून कशामुळे घेतो की उधारीवर आहे, मग त्याचे एंट्री आपल्याला करायचे. मग केदार नोटबुक दुसरा अकाउंट. आता हे दोन काय झाले, लेजर अकाउंट झाले आपले. आता हे दोन लेजर अकाउंट अंडर ग्रुप यांचे आपल्याला घ्यायचे असतात. ठीक आहे, मग हे कोणत्या नियमामध्ये बसतात अगोदर त्याच्या अगोदर आपण हे त्याच्यामध्ये बघू. मग परचेस अकाउंट हे संबंध कशामध्ये, खरेदी झालेला आहे की नाही. परचेस काय केलंय, बुक्स, बुक्स न घेता फक्त परचेस अकाउंट, परचेस बुक घेतलं तरी चालतंय. परचेस अकाउंट हा मग कशामध्ये येतो, रिअल मध्ये, रिअल अकाउंटमध्ये याचं मोडतो. आणि केदार नोटबुक ही काय आहे, संस्था असल्यामुळे हे कशामध्ये येईल, पर्सनल अकाउंटमध्ये, पर्सनल अकाउंट. हे दोन झाले. आता रिअल अकाउंटचे परत मग किती, दोन रूल्स आहेत आणि पर्सनल अकाउंटचे सुद्धा दोन रूल्स आहेत. त्या रूल्सनुसार यांना आपल्याला यांची अमाऊंट त्यांच्या खात्यामध्ये लिहायची. मग रिअल अकाउंट काय सांगतो की बिझनेसमध्ये काही आले असेल तर ते डेबिट करा. तर परचेस बुक्स म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये येत आहेत परचेस बुक्स, आहे की नाही, म्हणून ह्याच्या डी आर ला त्याची आपण रक्कम किती लिहिणार आहेत, दहा हजार रुपये. परचेस अकाउंट डी आर. ठीक आहे, इथं कोणतं आलं? Debit the sorry debit what comes in, debit what comes in comes in हा रूल लागू झाला म्हणून इथं घेतला आपण डेबिट डी आर ला दहा हजार रुपये. आता त्याच्यानंतर केदार नोटबुक कशामध्ये ते पर्सनल, पर्सनलचे सुद्धा दोन नियम रूल्स आहेत. कोणते आहेत की debit debit the receiver, credit the giver, आहे की नाही. आता हे संस्था काय करणार आहे? पैसे नंतर घेणार आहे. रिसिव्ह काय करणार आहे संस्था, आहे की नाही. मग आता संस्था रिसिव्ह करते आणि दुसरी गोष्ट संस्था कोण कोण द्यायला आपल्याला, ही संस्था आपल्याला काय करते, पुस्तकं देत आहे, है की नाही. देणाऱ्याच्या म्हणजे काय, क्रेडिट the giver, देणाऱ्याच्या नावेला, म्हणून याच्या सी आर ला आपण किती लिहिणार आहेत, दहा हजार रुपये जमा करणार. कोणता रूल्स लागू झाला? Credit the giver, credit the giver, देणाऱ्याच्या credit साईडला. आता याची एंट्री आपल्याला याच्यामध्ये Purchase voucher मध्ये करायची. याची आपण काय केलं आता, समजा लेजर क्रिएट केले. आता याची एंट्री कशी करायची ते आपण बघणार आहात. त्याच्यासाठी ज्यावेळेस तुम्ही टॅलीमध्ये याची एंट्री करणार आहेत तिथपर्यंत तुम्हाला आता लेजर तिथं पण तयार करायचे. तर त्याचा अंडर ग्रुप काय लिहिणार, परचेस अकाउंटला अंडर ग्रुप काय सांगितलं सांगा बरं. हा बरोबर, परचेस अकाउंट, परचेस अकाउंट. आणि केदार नोटबुक ही संस्था आहे, यांच्याकडून घेतो, त्याचा अंडर ग्रुप काय येईल, काय म्हणले, सन्ड्री क्रेडिटर्स, बरोबर आहे. हे झाले यांचे अंडर ग्रुप. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा Purchase voucher मध्ये त्याची एंट्री काय झाली केलेली आहे. कशी की ज्या एखाद्या व्यक्तीकडून कॅशमध्ये किंवा उधारीवर जर माल खरेदी केला असेल तर त्या सर्वांची एंट्री आपण Purchase vouchers मध्ये या पद्धतीमध्ये करतात.